नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महापालिका निवडणुकीआधीच महायुतीत विसंवाद, शिंदे फडणवीस यांचं परस्पर विरोधी मत स्पष्ट. राज्यात आगामी काही महिन्यात महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर सत्ताधारी महायुतीतील दोन प्रमुख नेत्यांच्या परस्पर विरोधी वक्तव्यांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निवेदनांमुळे महायुतीत मतभेद असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. पुण्यात यशदा इथं झालेल्या महापालिका आयुक्त आणि नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांच्या परिषदेमध्ये दोन्हीही नेते उपस्थित होते. यावेळी माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना महायुतीच्या आगामी रणनीतीबाबत दोघांचे सूर वेगळेच ऐकायला मिळाले. एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीनं एकत्र लढून यश मिळवलं, त्यामुळे येणाऱ्या महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही आम्ही एकत्र लढणार आहोत. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी थोडी मवाळ भूमिका घेत महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न राहील, पण काही ठिकाणी अपवाद असू शकतात, समजुतीनुसार वेगळी भूमिका घेऊ असं सांगितलंय. या वक्तव्यामुळे महायुतीतील अंतर्गत विसंवाद आणि संभाव्य मतभेद समोर येत आहेत.